भारतीय संघाने रचला इतिहास, आयसीसीच्या तिन्ही फॉरमॅटच्या क्रमवारीसह WTC मध्ये ही ठरला नंबर वन. आयसीसी कसोटी संघ क्रमवारीत टीम इंडिया पुन्हा अव्वल स्थानावर आली आहे. या मालिकेतील त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांना ऑस्ट्रेलियाला मागे टाकण्यात मदत झाली आहे. कसोटी क्रमवारीत संघाचे आता एकशे बावीस रेटिंग गुण आहेत. भारताने इंग्लंडविरुद्धची पाच सामन्यांची कसोटी मालिका चार एक ने जिंकल्याने मोठा फायदा टीम इंडियाला झाला आहे. या विजयासह रोहित शर्माचा संघ आयसीसी कसोटी क्रमवारीत पहिल्या स्थानावर पोहोचला आहे. तो आधीच टी ट्वेंटी आणि वनडेमध्ये अव्वल होता. अशा प्रकारे भारत एकाच वेळी तिन्ही फॉरमॅटमध्ये नंबर वन बनला आहे. यापूर्वी डिसेंबरमध्येही टीम इंडियाने अशी कामगिरी केली होती आणि तिन्ही फॉरमॅटमध्ये नंबर वन बनले होते. मात्र आता टीम इंडियाने एकाच वेळी तिन्ही क्रमवारीसह WTC मध्ये अव्वल स्थान पटकावत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. भारतीय संघ आधीच कसोटी आणि टी ट्वेंटीमध्ये पहिल्या क्रमांकावर होता आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वनडे मालिकेत दोन एक असा विजय मिळवल्यानंतर त्याने आयसीसी क्रमवारीत एकदिवसीय क्रिकेटमध्येही पहिले स्थान मिळवले होते. तथापि एकदिवसीय मालिकेनंतर लगेचच दक्षिण आफ्रिकेविरुद्धची कसोटी मालिका एक एक अशी बरोबरीत सोडवल्यानंतर भारताने पहिला कसोटीतील पहिले स्थान गमावले होते. तेव्हा ऑस्ट्रेलिया संघ पहिल्या स्थानावर विराजमान झाला होता. आता विशाखापट्टणम, राजकोट, रांची आणि धर्मशाला कसोटीत इंग्लंडविरुद्ध विजय मिळवल्यानंतर टीम इंडिया पुन्हा एकदा कसोटीतील नंबर वन टीम बनली आहे. भारताने तिन्ही फॉरमॅटमध्ये आपला दबदबा कायम ठेवलेला आहे.
धर्मशाला येथे अश्विनचा शंभरावा सामना होता. या सामन्यात त्याने नऊ विकेट्स घेण्याचा पराक्रम केला. याबरोबरच त्याने मुरलीधरनच्या एका विक्रमाची बरोबरी केली. कारण मुरलीधरननेही त्याच्या शंभराव्या कसोटी सामन्यात नऊ विकेट्स घेतल्या होत्या. त्याने एकशे एक्केचाळीस धावा देताना नऊ विकेट्स घेतल्या होत्या. मात्र रविचंद्रन अश्विनने एकशे अठरा धावा खर्च करत फलंदाजांना तंबूत पाठवले.
आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या नवीन चॅनलवर आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.